भाजपाचे राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे ताकदवार नेते Chandrakant Patil आपल्या बरोबर आहेत. सर, काय सांगाल? युती झाली आहे हे सगळ्यांना माहिती आहे, कारणं पण त्याची आम्हाला कळलेली आहेत, पण सोशल मीडियावर तुम्हाला, सेना भाजपला आणि या युती नावाच्या प्रकाराला इतकं झोडपून काढलं जात आहे की ये पब्लिक आहे, सब जानती है, सत्तेचा लोण्याचा गोळा खाण्यासाठी तुम्ही एकत्र आलेलात.
सोशल मीडियाबद्दल टिप्पणी करताना खूप सांभाळून गेली पाहिजे, परंतु तुम्ही आम्ही सगळेच जाणतो की सोशल मीडियावर जेन्युअन प्रतिक्रिया द्यायला किती जणांना वेळ आहे आणि ह्याची मॅनेजमेंट किती असते, आणि त्यामुळे सर्वसामान्य माणूस खुश आहे.
युतीचा फॉर्म्युला वगैरे तर तुम्ही काल लोकसभेसाठी तर जाहीर केला आहे. कुठली जागा भाजपने शिवसेनेला सोडली आहे?
कुठली सोडली बिडली काही नाही. 23 कुठल्या शिवसेनेच्या आणि 25 कुठल्या BJPच्या हे उद्धवजी आणि देवेंद्रजी ठरवतील.
पालघरची जागा, भिवंडीची जागा, हातकणंगलेची जागा किंवा अन्य जागा, धुळे, जळगाव वगैरे अशाही काही मागण्या आहेत.
नाही नाही नाही, शिवसेना असं काही अवाजवी मागत नाही आणि त्यातलं जे मागितलं असेल आणि आपल्याला शक्य असेल ते देवेंद्रजी आणि अमितभाई देतील.
अर्जुन खोतकर आणि रावसाहेब दानवे यांच्यातला संघर्ष काही कमी होत नाहीये. तिकडे सुद्धा खोतकरांकडनं अनेक वक्तव्य आत्ता आलेली आहेत. दानवेंना निवडणूक अवघड जाणार.
नाही, खोतकरांची वक्तव्य हा एक स्वतंत्र विषय करू, पण दानवे आजपर्यंत कधी निवडणूक हरलेली नाहीत. मग ते ग्रामपंचायतीचे सरपंच होते, पंचायत समितीचे सदस्य होते, जिल्हा परिषद बहुतेक नव्हते, पण विधानसभेत अनेक वेळा होते, लोकसभेत अनेक वेळा. रावसाहेब दानवेंना निवडणूक हरणं कधी माहितीच नाही.
मग आता काही अर्थ नाहीये.
आत काहीच अडथळा नाही. म्हणजे मुळात खोतकरांनी काही म्हणणं असं आहे की निवडणुकीच्या आधी काही म्हटलं आणि निवडणुकीच्या पुरेसा आधी पुन्हा एकदा सगळ्यांनी एकत्र काम करणं हे कुठल्याही पक्षात होत असतं, तर तसं ते होईल. म्हणजे खोतकर आणि दानवेंचा मुळात काय असा ज्याला म्हणतात की परंपरागत पंगा नाही आहे. पण तुम्ही जे दोन प्रश्न विचारले त्यातल्या एका प्रश्नाचं मी उत्तर दिलं की बाबा खोतकरांचं काय हे होईल लवकरात लवकर. रावसाहेब दानवे निवडणूक जिंकणं या विषयामध्ये ते कधी हरलेच नाहीत, त्यांना कधी हरणं माहितीच नाही.
काल एवढी सगळी मोठी घटना घडली, पण याच्यामध्ये 2014ची युती तोडण्याची घोषणा करणारे एकनाथ खडसे कुठे दिसले नाहीत का? त्यांना डावललं गेलंय का? काय नक्की वस्तुस्थिती आहे?
नाथाभाऊ आमचे सगळ्यात ज्येष्ठ नेते आहेत. आत्ता महाराष्ट्रामध्ये प्रमोदजी गेले, गोपीनाथराव गेले, भाऊसाहेब फुंडकर गेले, बाकी मग लक्ष्मणराव मानकरांपासून खूप मोठी वसंतराव भागवतांची यादी. आत्ता आमचे पालक कोण? तर आमचे पालक नाथाभाऊ आहेत, मोस्ट सिनियर मॅन. आणि त्यामुळे त्यांना डावलण्याचं कोणी स्वप्नातही विषय आणू शकत नाही.
विधानसभेमध्ये खास करून शिवसेनेची जी मागणी होती की पंतप्रधान हा भाजपचा तर मुख्यमंत्री हा शिवसेनेचा, ह्याच्यात काय असं काय ठरलंय का? कालच्या युतीच्या निर्णयामध्ये असा काही गुप्त निर्णय काय झालाय का?
असं काही निर्णय झाला नाही. <clears throat> राजकीय पक्षात जे काम करतात त्यांनी अशा प्रकारची मोठी स्वप्नही बघायचीच असतात, काही चुकीचं नाही. ही काय त्याला आपण म्हणू की आध्यात्मिक मंडळी नाही आहेत. त्यामुळे पक्षांना वाटतं, माणसांना वाटतं, विदिन BJP वाटत नाही का अनेकांना किंवा आपण मुख्यमंत्री व्हावं म्हणून. तर त्यात दोन पार्ट्यांना जर वाटलं आपला भाव आपला भाव, तर काही चुकीचं नाही. परंतु कालच्या भेटीमध्ये असा काही विषय आला नाही आणि असा विचार विधानसभेचा करणं हे टू अर्ली होईल. एवढ्या लवकर याचा विचार करण्याचं काही कारण नाही.
मग विधानसभेसाठी मुख्यमंत्री बनण्याचा फॉर्म्युला काय असेल युतीमधला?
नाही, असं आहे की शिवसेना आणि भाजप 30 वर्षाच्या युतीमध्ये नेहमीचा फॉर्म्युला राहिला की ज्याचा एक आमदार जास्त असेल त्याचा मुख्यमंत्री होईल. तर तो फॉर्म्युला जो आहे तोच फॉर्म्युला पुढे चालू राहील.
अडीच अडीच वर्ष असं काय आहे का?
असं काही नाही आहे. असं काही विषय चर्चेत आला नाही, असा काही विषय भारतीय जनता पार्टीने मान्य केला नाही. अशा प्रकारचा ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीचा आत्तापासून आग्रह धरणं हे कधी उद्धवजींच्या स्वभावात नाही.
मग उपमुख्यमंत्रीपद, गृहमंत्रीपद किंवा समसमान मंत्रिपदाचं वाटप हे नक्की काय आहे?
असं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काल पत्रकार परिषद मांडणी केली की समसमान आम्ही जबाबदाऱ्यांचं वाटप करू. याचा क्लिअर अर्थ असा आहे की आत्ता 122 आमदार BJPचे आणि 63 आमदार शिवसेनेचे असताना 2:1 प्रमाण ठरलं होतं. मग मंत्रिपदं, महामंडळं, सगळ्या प्रकारच्या जबाबदाऱ्या 2-1 2-1 2-1 करायचं. हां, तर समजा 9 जागा असतील म्हाडावर अपॉइंट करायचं, 6 त्यांच्या, 3 आमच्या, 6 आमच्या, 3 त्यांच्या. तर तसंच 2019ला समजा हे प्रमाण बदललं तर त्या प्रमाणात होईल. आणि त्यामुळे शिवसेनेला सत्तेमध्ये सन्मान आजही आहे, म्हणजे आज नाही आहे असं नाही आहे, तो सन्मान सातत्याने मिळेल आणि त्यांना सत्तेमधली जी भागीदारी आहे, जबाबदारीमध्ये भागीदारी जी आहे ती इक्वल प्रपोर्शनेटमध्ये राहील.
व्हिडिओ जर्नलिस्ट रवीसह अमित जोशी, Zee 24 तास, Mumbai.